सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
पुरस्कार्थी किंवा ज्यांचा आज सत्कार होणार आहे ते सर्व अधिकारी वर्ग, तसेच त्यांच्यासोबत आलेले सर्व त्यांचे आई वडील किंवा नातेवाईक, सगळ्यांना सर्वप्रथम सप्रेम नमस्कार. मी थोडक्यात माझी ओळख करून देतो. माझे नाव धनराज जगताप, मी मूळचा पारगावचा आहे आणि माझे प्राथमिक शिक्षण पारगावमध्येच झालं. त्याच्यानंतर माझं अकरावी बारावीचं शिक्षण आपल्या पुरंदर कॉलेजला झालं. त्याच्यानंतर बी एस सी ॲग्रीचं शिक्षण माझं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामधून झालं आणि त्याच्यानंतर एम एस सी ॲग्रीचं शिक्षण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून मी पूर्ण केलेलं आहे. तर आपण सगळे बऱ्यापैकी सगळे शेतकरीच आहोत. माझा जन्मही शेतकरी कुटुंबातला, शिक्षणही शेती शेत म्हणजे शिक्षणही शेतीचंच झालं आणि नोकरी किंवा आपले जे प्रशासकीय सेवा आहे ती पण आता माझी शेतीमध्येच होणार आहे. आपण बऱ्यापैकी बघतो की प्रत्येक पालकांची किंवा प्रत्येक आईवडिलांची आपल्या मुलाकडून काही ना काहीतरी अपेक्षा असते किंवा त्यांनी हे करावं किंवा ते करावं. पण माझ्या बाबतीत असं झालंय की मला अशी आईवडिलांनी अशी कोणतीच गोष्ट बोलून दाखवली नाही की तू हे कर किंवा तू ते कर. तू जे काय करशील त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आईवडिलांचा प्रत्येक म्हणजे अगदी कोणत्या क्षेत्रामध्ये शिक्षण घ्यायचं किंवा इथून नंतर काय करायचं, कोणत्या गोष्टीमध्ये पुढं जायचं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये मला स्वातंत्र्य दिलं. मला असं वाटतं की त्या गोष्टीमुळेच मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो. खरं तर आपण बघतो की म्हणजे आपण सगळेजण शेतकरी कुटुंबातला आहोत की शेतकऱ्याचा संघर्ष किंवा शेतकरी जे काही कष्ट करतो त्याच्यापुढे आपण काही जे कष्ट करतोय किंवा आपण जे करतोय ते क्षुल्लक आहे असं मला वाटतं. आणि आतापर्यंत म्हणजे पोस्ट मिळवणं आणि त्याच्यानंतर त्या पोस्टवरती काम करणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. एक म्हणजे मला सांगायला आनंद वाटतो की खरं तर जसं आपण मध्यंतरी पाहिलं होतं की म्हणजे एकाच मंत्र्यांनी किंवा आपण एकाच टर्ममध्ये मुख्यमंत्री पण झाले, एकाच टर्ममध्ये उपमुख्यमंत्री पण झाले, तसंच माझ्या बाबतीतही काहीसं झालंय. माझा खरं तर रिझल्ट हा एकच आहे, परंतु काही तांत्रिक बाबींमुळे सुरुवातीला मला क्लास टू क्लास वन ऐवजी क्लास टू पोस्टवरती काम करायला लागलं. मी गेले सात महिने तंत्राधिकारी म्हणून गडहिंग्लजला कार्यरत आहे, तसेच तालुका कृषी अधिकारी आजरा कोल्हापूरला इथं कार्यरत होतो. आणि त्याच्यानंतर रिवाईज रिझल्ट लागल्यानंतर सुधारित निकाल लागला आणि माझी कृषी उपसंचालक पदी पुनर्नियुक्ती झाली. आणि परवा दिवशी मुळीक साहेबांचा फोन आला की असा असा कार्यक्रम आयोजित केलाय, तुम्हाला यायला लागते. परंतु त्यावेळेस मी म्हणजे हा जस्ट येतो असं सांगितलं होतं, कारण की तिकडं मला रिलीव्ह करायची सगळी प्रोसिजर चालू होती. मग परवा दिवशी तिथून रिलीव्ह केलं रात्री, तिथून सहा वाजता निघून मी परभणीला काल सकाळी जॉईन केलं. काल दिवसभर तिथलं हे करून आजच्या कार्यक्रमासाठी काल रात्री तिथं बसून सकाळी इथं हजर झालो. म्हणजे आपण म्हणजे येतं येण्याचं कारण हेच की ज्यावेळेस आपले आपले वरिष्ठ किंवा आपले मोठे लोक आपल्याला प्रेमाने बोलवतात किंवा आपल्याला आशीर्वाद आशीर्वादरूपी शुभेच्छा देतात, ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. आणि हे यश मिळवलं जरी मी पुढं दिसत असेल तर आपण म्हणतो पडद्यामागचे कलाकार तसे माझे आई वडील आहेत, सर्व माझे नातेवाईक किंवा बाकीचे गुरुजन वर्ग असतील किंवा जे प्रतिष्ठित लोक असतील की त्यांनी प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी अडचण आली त्या त्यावेळी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. तसेच आज आचार्य अत्रे प्रतिष्ठानतर्फे आमचा सत्कार किंवा शुभेच्छा देण्यासाठी बोलवलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. Thank you.
जे मिस्टर आलेले आहेत, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी बोलायचं.
सर्वांना नमस्कार. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे राजीवजी ढेरे, वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व या तिन्हीमध्ये आपल्या नावाचा एक वेगळा ठसा उमटवलेले विजयदादा कोलते आणि उपस्थित तुम्ही सर्व पालकवर्ग. आज आपल्या तालुक्यामध्ये एम पी एस सी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा आज जो हा सत्कार घेतलाय तो खरोखर इतका आनंददायी का वाटतोय? पुरस्कार आपले खूप होत असतात, पण आपल्या तालुक्यात झालेला पुरस्कार म्हणजे आपल्या घरच्या लोकांनी आपल्याला जो पुरस्कार दिलेला असतो तो कायम आपल्याला लक्षात राहतो. त्यामुळे आज या मॅडम मुंबईवरून आलेले आहेत, कारण तो एक वेगळी आपल्याला तालुक्यामध्ये मिळालेला पुरस्कार किंवा आपल्या लोकांकडून मिळालेला पुरस्कार हा कायम संस्मरणीय राहतो आणि आपल्या लक्षात राहतो. माझी ओळख सांगतो, मी संतोष इनामके, मी प्राथमिक शिक्षक आहे, पानवडी ते कार्यरत आहे आणि माझी मिसेस आता दोन हजार पंचवीसमध्ये महसूल सहाय्यक झालेली आहे. जवळजवळ सहा वर्षाचा संघर्षाचा प्रवास होता बघा. करणे, योगिता करणे, हां, खटाव तालुका आहे, डिस्कळ हे गाव आहे बघा खटाव तालुक्यामधलं. आणि तिचे वडील पोलीस असल्यामुळं दरवर्षी पाच वर्षांनी पोलिसांच्या बदल्या होतात, त्यामुळे प्रत्येक वर्षी पाच वर्षांनी गाव बदलावं लागायचे. आणि पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे तिला सुद्धा पी एस आय या पदाचं खूप आकर्षण होतं आणि ती पहिल्यापासून पी एस आय पदासाठीच ती ट्राय करत होती. तसं बघितलं तर बघा, महिलांना लग्नानंतर करिअर करणं ही खूप अवघड गोष्ट असते, कारण सगळा आपला संसार, मुलं बाळं सांभाळून एखाद्या पदाला न्याय द्यायचा, तेवढा अभ्यास करावा लागतो. पण ही खूप तारेवरची कसरत होती. माझ्या मिसेसला खरंच मानावं लागेल की तिने एवढ्या चिकाटीने जवळजवळ सहा सात वर्ष अभ्यास केला. आता मी शिक्षक आहे, आता आम्ही तालुक्यामध्ये बघतो बऱ्याचशा शिक्षकांच्या जोड्या असतात आणि मग आपली बायको घरी असली की मग सांगायला लाज वाटायची की बाय माझी बायको हाऊस वाईफ आहे. आणि ती हुशार असून काय झालं, दोन हजार बारापासून शिक्षक भरती नाही आणि मग ती एम पी एस सीकडे वळली. म्हटलं बघ तुला जर टॅलेंट असेल तर नक्की आपल्याला एम पी एस सीमध्ये न्याय मिळेल. आणि मग तिने दोन हजार सतरा अठरापासून अभ्यासाला सुरुवात केली. आता या काळामध्ये खूप म्हणजे अपयश एकदा कोरोनाचे दोन वर्ष वाया गेली, दोन हजार वीस असेल एकवीस असेल, पी एस आय पदाला ती इंटर.
माझी दोन हजार तेवीस साली पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली आहे. सर्वात पहिल्यांदा कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयदादा कोलते आणि डॉक्टर राजीव ढेरे दोघांचे पण मी आभार मानतो की आणि आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान याचे पण मी आभार मानतो की या ठिकाणी सर्व सत्कार मूर्तींना बोलवून त्यांना सत्काराची संधी दिली. आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे की आपलं आपण ज्यावेळेस यश मिळवतो ते यश स्वतः आपलं नसतं, ते आपले आई वडील असतील, भाऊ बहीण, म्हणजे आपल्यासोबत जेवढे लोक आहेत ते सगळ्यांचं यश असते ते. खरं तर मी पहिल्यांदाच म्हणजे मागच्या वेळेस भाषण केलं होतं आमच्या गावात, तर मला वाटतं मित्रांनी सांगितलेलं की भाषण कमी केलं खोकला जास्त तू. त्यानंतर आज दुसऱ्यांदा उभं राहिलं इथं. पण म्हणजे सगळ्यांनी सांगितलं की ज्यावेळेस आपण अभ्यासाची तयारी करत असतो त्या प्रोसेसमध्ये इतकं म्हणजे फेल्युअर सहन करताना म्हणजे इतकं ताकद लागते की ज्यावेळेस आपण गावात येतो किंवा म्हणजे तुम्ही टाळू शकता, म्हणजे आपण कसं म्हणतो की आत्ताचे जे बाकीचे आपल्यासोबतचे मित्र येतात ते आपल्यासमोर गेलेले असतात, कुणाचं काय सिलेक्शन झालेलं, जरी सिलेक्शन नसतं झालं तरी गावात कुणी व्यवसाय चालू केला असतो, कुणी काय केलेलं असतं. पण ज्यावेळेस आपण येतो, जवळजवळ मी दोन हजार पंधरा साली सुरुवात केली त्या अभ्यासाला. दोन हजार पंधराच्या नंतर एक वर्षभर मी मेडिकलमध्ये जॉब केला, तिथं फार्मसी झाली माझी कंप्लीट. आणि नंतर मी सुरुवात केली दोन हजार स सोळाच्या पहिलीच माझी पी एस आयची मेन्स होती. पी एस आयच्या मेन्स प्री आणि सगळ्या याच्यातून मी पास होऊन पुढे गेलो. आणि फायनलला माझं सिलेक्शन दहा मार्कांनी हुकलं होतं, कारण मी ग्राउंडच्या वेळेस ग्राउंडला मला मार्क कमी पडले होते. त्याच्यानंतर सतराची मेन्स पण दिली होती. दोन हजार एकवीस साली एस टी आयचा निकाल माझा दोन का तीन मार्कांनी गेला होता. त्यावेळेस असं वाटलं होतं की आता एम पी एस सीतून आपल्याला कधीच परत यश मिळणार नाही. मग नंतर परत एकदा अभ्यासाची तयारी केली. दोन हजार बावीसला तर एवढं सगळं यश मी दोन हजार एकवीसला मी फायनल रिझल्टला गेलो, तरी पण दोन हजार बावीस साली प्रिलिम्सच नापास झालो. मग दोन हजार तेवीसला असं ठरवलं होतं की आता पहिल्या टप्प्यापासून असा तयारी करायची की कुठल्याच ह्याच्यात अडचण आली पाहिजे. सरांनी सांगितल्याप्रमाणे की त्यांना कशा आत्ता अडुसष्ट मार्क आहेत, त्यावेळेस दोन हजार तेवीसचा पेपर प्रिलिम्सचा खूप अवघड आला होता. तर त्या पेपरला मला एकोणसाठ एकोणसाठ का साठ मार्क होते, चार प्रिलिम्स होत्या एकाच पेपरमध्ये. तर सब रजिस्ट्रार सहित सर्वचे सर्व प्रिलिम्स मी पास झालो होतो. त्यानंतर मुख्य परीक्षेला सुद्धा तसाच मार्क होते. आणि फायनल इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू देताना आता असं होतं की इंटरव्ह्यूला जायच्या आधीच असं होतं की यावेळेस होऊन जाणार आहे आपलं. आणि फायनली आता दोन हजार तेवीसला सिलेक्शन झाले. म्हणजे ज्यावेळेस गावातून जातो त्यावेळेस सगळे आता मी पहिलं असं होतं की नंतर नंतर असं झालं गावात येऊन की पी एस आय किंवा लोक असे उपासाने चिडवतात तुम्हाला की आपल्या इकडं असं असतं, एखादा जर राजकारणात गेला त्याला आधीच आमदार करतात. तसं <laughs> तसं माझं झालं की गावात पी एस आय किंवा साहेब ही शिवी झाली माझ्यासाठी, कारण कोण जाता येतात आवाज देऊन असं म्हणायचं हा साहेब आले साहेब आले. पण ती दोन हजार तेवीस साली की साहेब हा शब्द आता खरा ठरला. तसं म्हणजे घरच्यांना भारी वाटतंय, भावाला पण भारी वाटतंय. म्हणजे ह्या यशात सगळ्यात महत्त्वाचं माझ्या तीन बहिणी येतात, एक मोठा भाऊ आहे, आई वडील आहे, सगळ्यांचं श्रेय. सगळ्यात जास्त मी नाव उल्लेख करील मोठ्या भावाचा, कारण माझ्या यशासाठी त्यांनी म्हणजे बऱ्याच त्याच्या सॅक्रिफाईस केले आणि सर्वांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी उभं राहिले. त्याचप्रमाणे आज बोलायची मला संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभारी. धन्यवाद.
मी सुरेंद्र जैनक, नुकतीच माझी महसूल सहाय्यक पदावर निवड झालेली आहे. राहणार बेवडी. खरं तर बेवडी म्हटलं की भांडणं आली, वाद आले. या बॅनरवर आता सध्या तीन सत्कार मूर्ती तर बेवडीचेच आहेत. त्यामुळं तो आता एक बदल झालाय, एक बा बांडखोर बेवडी किंवा बंडाची बेवडी असं न म्हणता एक अधिकाऱ्यांची बेवडी म्हणून नावारूपाला येते, ती एक अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर मी बोलणार नव्हतो, पण साहेबांनी सांगितलं की जो बोलू शकत नाही तो अधिकारी होऊ शकत नाही, म्हणून माझ्यातला वक्ता जागृत झाला. खरं तर याच्या आधी बऱ्याच परीक्षा दिल्या, यश अपयश येत राहिलं, पण सातत्यानं आज जरी नापासचा रिझल्ट आला तरी दुसऱ्या दिवशी त्याच टायमिंगला मी लायब्ररीत येऊन अभ्यास करायचो आणि त्याचंच कदाचित हे फळ आहे. आणि भविष्यात मी पी एस आय पदाचं स्वप्न उराशी बाळगून अभ्यास करतोय आणि आपल्या सर्वांच्या पाठिंब्यानं आणि सहकार्यानं नक्कीच ते पण पूर्ण करेन याची मी आपल्या सर्वांना आशा देतो. Thank you.
धन्यवाद. अपयशातच यश.